प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग येथे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची 191वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग, तालुका बार्शी येथे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य खंडेराया घोडके हे होते, तर प्रमुख पाहुणे मुख्याध्यापक विकास पाटील, प्राचार्य प्रशांत ठाकरे व बार्शी तालुका दलित महासंघाचे अध्यक्ष मल्हारी ठोंबरे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक नरहरी कुलकर्णी हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष व पाहुणे यांच्या हस्ते राजश्री छत्रपती शाहू महाराज व शिक्षण महर्षी बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक वागतकर यांनी केले. यावेळी आश्रमशाळेतील मुलामुलींनी स्वागत गीत व राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावर विचार व्यक्त केले. यावेळी आश्रमशाळेत राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक आलेल्या मुलामुलींना प्रमाणपत्र, गोष्टीची पुस्तके, वह्या, पेन देऊन गौरविण्यात आले. यावेळी इंदिरानगर आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.